भेटत नाही तोपर्यंत आम्ही तिथं अजून आम्ही माणसं म्हातारे बी जाणार आता. काय राव?
आरक्षण मिळाल्याशिवाय माघार नाही. फडणवीस असतील, अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील.
मराठ्यानं मुंबई जाम केली. वेळ पडली 4-2 दिवसामध्ये, वेळ पडली तर महाराष्ट्र जाम होणार आहे. महाराष्ट्र.
ते शौचालयाची सोय बंद केली, लाइटिंग बंद केली आणि बाकीचे पोलीस फोर्स सुद्धा इथून जे मराठी बांधव गेलेले आहेत आरक्षणासाठी त्यांच्यावर सुद्धा दबाव आणण्याचा प्रयत्न केलाय त्यांनी.
आम्हाला राजकारणाशी काही घेणं नाही. फडणवीस कोण आणि आम्हाला कोण कुठला, अजित पवार कोण आणि कुठला माहित नाही आम्हाला. आम्हाला फक्त मराठी म्हणून आम्हाला आमच्या मतावर तुम्ही 70 वर्ष झालं खुर्चीवर आहात, आम्हाला फक्त आमच्या लेकराबाळाचं ते आरक्षण पाहिजे.
नमस्कार, मी रमाकांत हासगुडे आणि आपण पाहताय सत्य निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारे चॅनल समय संघर्ष न्यूज. सध्या 29 ऑगस्ट पासून मनोज जरांगे पाटलाचं आमरण उपोषण मुंबई येथे चालू आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातून आंदोलनात सहभागी होण्यासाठी युवक गेलेले आहेत आणि त्या युवकांना तिथं हॉटेल बंद केलेत. हॉटेल बंद केल्यामुळं त्यांचे खाण्यापिण्याची व्यवस्था बिघडलेली आहे, त्यांना खायला प्यायला भेटत नाही. म्हणून प्रत्येक गावातून मागातले जे लेकरं गेलेत आंदोलनात त्यांचे गावातून त्यांना अन्न पाणी पुरवठा करत आहेत. तर आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील तोगाव या ठिकाणी. या ठिकाणी आपण पाहतोय, या ठिकाणी सगळं साहित्य या ठिकाणी पाहतोय आपण. चपात्याचा ढीग लागलेला आहे, चपात्याचा ढीग लागलाय. आणि हे लाडू करंजा का आज लक्ष्म्याचं सणाचं केलेलं, तर सध्या लक्ष्मीचा सण आहे आणि आपली लेकरं तिकडे उपाशी थांबा लागलेत, म्हणून लक्ष्मीच केले सुद्धा काही लाडू करंजे असतील ते सुद्धा पाठवत आहेत. आणि हा टेम्पो आहे, तर टेम्पो भरायला चालू आहे. सरकार टेम्पो दाखवू द्या. या टेम्पो मध्ये भरून हे इथं पाठवलं जाणार आहे. तर बघा इथं शेंगदाणे सुद्धा, चटणी आहे, शेंगदाणे आहेत, पाण्याच्या बॉटल, लोणच्याच्या भरण्या सुद्धा तयारी केली आहे.
चपात्या वरी टाका, वरी बाबा,
चपात्या आहेत, भाकरी आहेत,
खाली नका टाकू, खाली ठेवा चपाती.
सगळं तयारीशी आपली लेकरं आरक्षण आणण्यासाठी गेलेत, पण त्या लेकरांना तिथं पाणी सुद्धा भेटू नये अशी सरकारने तिथं व्यवस्था केलेली आहे. हॉटेल बंद केलेत, पण मराठे ही कुठं कमी नाहीत. या जिद्दीनं प्रत्येक गावातून मराठे या आपलं आंदोलन करते आहेत. त्यांच्या सोयीसाठी त्यांना इथूनच भाकरी सर्व व्यवस्था इथून पाठवत आहेत. तर बघू आपण धाराशिव तुगाव येथे आलो होतो, तो इथून कशी टेम्पो पाठवला जातोय ते आपण दाखवत आहोत. इथं कोण बोलणार आहे, कोण काय सांगाल तुम्ही, बरीच तयारी केली, तयारी कशी कशी केली म्हणजे?
तुगाव या गावातून मागील 2-3 दिवसापूर्वी ज्यावेळेस आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी अनशन उपोषणाचा ज्यावेळेस जाहीर आवाहन केलं त्यावेळेस आमच्या गावातून 3 गाड्या गेलेल्या आहेत. जवळपास 60 युवक या गावातून दादांचा हात बळकट करण्यासाठी गेलेले आहेत. त्या तिथे झालेले हे सांड आम्ही जे सोशल मीडियावरती पाहिलेले आहे त्या वतीने गावकऱ्यांनी मनात ठाण मांडली आणि काल आम्ही तयारी केली की गावातून एक गाडी आज आम्ही पाठवत आहोत. तुम्ही पाहिलं असेल, फक्त रात्रीच आम्ही ज्यावेळेस गावामध्ये घरोघरी आज सकाळी घरोघरी जाऊन 5 भाकरी समाजासाठी ही मागणी केली आणि आपल्या समोर आहे. आज आपण समय संघर्ष तुम्ही आमची दखल घेतली. आम्ही हे आव्हान करतोय की गावातून प्रत्येक घरातून 5-5 भाकर घेऊन आम्ही मुंबईमध्ये आमच्याच गावासाठी नाही तर जे युवक किंवा जे आमचा मराठा बांधव तिथे बसलेला आहे त्या प्रत्येक उपाशी न राहता त्यांना भाकरी तरी मिळावी, पाणी मिळावं ह्या भावनेतून आम्ही सर्वांनी एकत्र येऊन आमच्या गावातले आज युवक व गाडी एक पाठवत आहोत, जिथं मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा तर आहेच, आरक्षण मिळाल्याशिवाय त्यांनी मुंबई सोडू नये. आम्हीही त्यांच्या सहकार्यासाठी जायला तर जायला तयार आहोत. अजून पुढचा टप्पा म्हणले तरीही आमचे तुगाव बांधव या ठिकाणी तिथं जाण्यासाठी इच्छुक आहेत.
बरं, आता हे कसं घरोघरून प्रत्येक घरून नियोजन केलं?
जाहीर आव्हान आम्ही केलं प्रत्येकाच्या घरासमोर जाऊन किंवा 5 भाकरी समाजासाठी. त्यावेळेस प्रत्येक घरातील बांधवांनी येथे येऊन भाकरी असेल, तुम्ही पाहिलं असेल सणाचे लाडू असतील, शेंगदाणे, चटणी, लोणचं, सोबत पाणी देखील गावातल्या आमच्या पाण्याच्या बॉटल देखील आमच्या गावातल्या सहकार्याने दिलेलं आहे आणि हे सर्व साहित्य आम्ही आज समोरच्या गाडीमध्ये पाठवत आहोत.
बरं, मला एक सांगा, तिथं शासनानं हॉटेल बंद केली, उपोषण म्हणजे आंदोलन करतायत त्यांना काय भेटू नये म्हणून, पाणी भेटू नये, हॉटेल बंद केली म्हणून तुम्ही इथं पाठवताय, पण तिथं ही गाडी तुमची तिथपर्यंत जाऊ शकेल का? गाड्या अलीकडेच अडवावं लागली.
बरोबर आहे, परंतु आम्ही तिथे संपर्क साधलेला समन्वय समितीसोबत डायरेक्ट आझाद मैदानापर्यंत ही जाणारी गाडी जाणार आहे. समन्वय साधूनच आम्ही इथून गाडी पाठवतो, जेणेकरून आमचे बांधव उपाशी राहू नये. आणि आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो की आज माझंच गाव भरलंय, अशा पद्धतीने धाराशिवमधले प्रत्येक गावातून रोज किमान एक गाडी जरी गेली गावातून तरी आपला तिथला बांधव उपाशी राहणार नाही. आणि समन्वय साधून नियोजनबद्ध जर केलं तर प्रत्येकाच्या पर्यंत ही रोजीरोटी जाणार आहे.
बरं, तुम्ही इतकं नियोजन केलंय, आता तुम्ही म्हणताय आरक्षण घेतल्याशिवाय आपल्या आंदोलन करते परत यायचं नाही, पण आता विषय असा आहे तिथं फडणवीस विरुद्ध मराठे असा लढा निर्माण झाला, हे सोशल मीडियावर तुम्ही पाहिलं असेल.
नक्कीच सरकार कोणतंही असू द्यात, सध्या समाजाला आरक्षणाची गरज आहे. आरक्षण मिळाल्याशिवाय माघार नाही. फडणवीस असतील, अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील, विरोधात बसलेले देखील असतील, सर्वांनी ठाण मांडून निश्चित पडलेल्या मराठा समाजाला आरक्षण द्यावं. आपण पाहिलं 180 ओबीसी मध्ये जाती होत्या, आज 350 झाल्यात. एक जात गेल्यावर त्यांचं काही बिघडणार नाही. मी तळमळीने विनंती करतो, शासनाला विनंती करतो की आपण हा निर्णय घ्यावा. आमचे काही समाज बांधव गेलेले आहेत, मात्र मराठवाडा हा उपेक्षित आहे. मराठवाड्यातील मराठा आणि इतरही मराठा लवकरात लवकर ओबीसी मध्ये पाठवून आमच्या येणाऱ्या तरी पिढीला शिक्षणामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल, संधी मिळायलाच हवी. गुणवत्ता असूनही समाज आज आमचा मागं राहतोय फक्त आरक्षणामुळं. तर आरक्षण देण्याचे शासनानं निर्णय घ्यावा, त्याला विरोधी पक्षाने देखील सहमती द्यावी. लवकरात लवकर त्यांच्या बैठका पूर्ण करून हे आरक्षण समाजाला द्यावं, एवढं मी आमच्या तुगावकरांच्या वतीने एक ग्वाही देतो.
मला थोडासा खोचक प्रश्न विचारतो. तुमची ग्रामपंचायत भाजपची आहे आणि लढाई सध्या मराठी विरुद्ध भाजप अशी झाली आहे आणि तुम्ही आंदोलनकर्त्याला इथून सगळं पाठवताय.
आमची लढाई कोणत्या पक्षाची विरोध नाही, आमची लढाई फक्त आमच्या हक्काच्या आणि समान न्यायासाठी आहे. आरक्षण ही आमची गरज आहे. आम्हाला पक्ष, विरोधी पक्ष कोणाचंही देणं घेणं नाही. समाज टिकला तर आरक्षण मिळेल. आणि मनोजदादा ज्या प्रामाणिकपणाने लढा लढतात त्याला आज एकमुखानं आमचा समाज पाठिंबी आहे. तुम्ही आज पाहताय त्यांची जाणारी गर्दी असेल किंवा इथं उभारताना आज समाजाला देताना भाकरी देताना असेल गर्दी असेल, ही फक्त आणि फक्त आरक्षणाची लढाई आहे साहेब. आरक्षण द्या, आम्हाला कोणाचं काही नाही.
तर या ठिकाणी पाहतोय पक्ष विरहित, पक्ष हे बाजूला आहेत, पक्षाचं देणं घेणं नाही. पहिलं मराठा आरक्षण आणि आरक्षण मराठा आंदोलक जे गेलेले आहेत त्यांच्या अडचणी शासनाने निर्माण केल्या, त्यामुळे या ठिकाणाहून इतकं भाकरी चटणी लोणचं सगळं पुरवलं जातंय. बरं, आता एवढं पुरून बी पुन्हा अजून अडचण आली तर?
आमचं नियोजन बद्ध आहे. जितका उशीर होईल आरक्षणा तितकं जास्त आम्हालाही आमचं ताकदीने आम्ही उभा राहू आणि वेळ पडली तर आम्ही पण अजून संख्येने उपस्थित राहून दररोज नियमितपणे इथून गाडी पाठवण्याचा आमचा श्याम मानस आहे. इथं बसलेल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर फक्त आरक्षणाची चिंता आहे साहेब. फक्त आरक्षण मिळावं हीच भूमिका आहे. त्यासाठी जितकं लागेल तितकं अतोनात रान आम्ही करायला, परिश्रम करायला देखील तयार आहोत.
म्हणजे आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही.
आरक्षण घेतल्याशिवाय एकच लक्ष, फक्त मराठ्याला आरक्षण, आणि ते मिळाल्याशिवाय आमच्या बांधवाला विनंती आहे, तुम्ही तिथं लढा द्या, आम्ही गावातून तुम्हाला साथ देऊ. वेळ पडली तर आम्ही मुलाबाळासहित तुमच्यापाशी उपस्थित राहू.
पाहिला पण मराठे जिद्दीला पेटलेले आहेत आणि आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाही. या ठिकाणी पाहतोय, मामा तुमचं नाव काय?
नवनाथ दगडूवीर.
कशाला थांबलं तू? काय करलं?
आरक्षणासाठी भाकरी खाद्य मुंबईला पाठवायला.
मुंबईला?
हो.
तुमच्यातून गेली ती का पोरं काही?
लिमिट गेली की 50-60 गेलेली.
बर, गाड्या घेऊन गेले असतील?
गाड्या आहेत, टेम्पो असला मोठे.
मग आता त्यांना खायला प्यायला पाठवलं इथून.
रेल्वेने गेलेत काय? हा, खायला पाठवायला लागला. खाजगी भाकरी, चटणी, मिरचू, ठेचा.
तिथं मिळत नाही का? हॉटेल आहे तिथं?
बंद केले म्हणून सांगायला ना.
कुणी बंद केले?
सरकारनं. फडणवीसनं कमाना काय बंद दुसऱ्या लोकांनी
मग हे तुम्ही इथून पाठवायला किती दिवस पाठवलं?
पाठवायला की.
किती दिवस पुरता तुम्ही?
आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही तिथं अजून आम्ही माणसं म्हातारी बी जाणार आता. काय राव?
कष्ट करून तयार करणार आहे आम्ही, तर आमचीच उपाशी म्हणा की.
बरं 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 काय म्हणता सांगा.
ज्या कुणबी शेतकऱ्यानं आजपर्यंत आका जग, आका महाराष्ट्र, आका भारत ज्या शेतकऱ्याच्या जीवावर जगत आहे, आज तुम्हाला आम्ही निवडून दिलं. तुम्ही एसी मध्ये बसून जे खाता ते आम्ही कुणबी तयार करतो आणि कुणबीच्याच गेलेल्या बांधवांना जर अन्न भेटत नसेल, तुम्ही हॉटेल बंद करता, पाणी देत नाहीत, त्यासाठी आम्ही तुम्हाला कुठल्याच पद्धतीला कमी नाही. मराठा आहे तर सर्व आहे या भूमिकेतून आम्ही आज तुगावमधून भाकरी, चटणी, कांदा, मिरचू जे पाहिजे त्यांना द्यायला आम्ही तयार आहोत. अजून जरी चालू असेल ह्याच्या पुढे पण आम्हाला द्यायची गरज पडली तर आम्ही हजारोच्या संख्येने उपस्थित राहून सर्वांना अन्न पुरवू. हे आमच्या गावासाठीच नाही तर आम्ही जिथं जरांगे पाटलांसोबत जे युवक आहेत, जे मराठा बांधव आहेत, त्यांच्या सर्वांसाठी आम्ही हे पाठवत आहोत. अजून गरज पडली तर आम्ही पाठवायला तयार आहोत.
मामा तुमचं काय नाव?
संपत गडकर.
संपत गडकर. आता इथं किती भाकरी किती पाठवलं?
कमीत कमी 5000 भाकरी आहेत.
बर, एक टेम्पोच पाठवलं.
एक टेम्पो पाठवायला मुंबईला, आणि अजून बी कमी पडलं तर आम्ही अजून भरपूर देऊ, त्यांना सुद्धा खायला पाठवू आम्ही इथून शासनाला, सरकारला आम्ही जेवायला इथून पाठवू.
त्यांना सरकारला.
त्यांनी कमी पडलं तर आम्ही देऊ त्यांना.
आणि आणखीन तिथं जर गरज पडलीच
हा,
तर काय तुम्ही आता बाबा म्हणले आम्ही म्हातारी माणसं जाऊ.
अहो आम्ही सगळी जण जाऊ.
मुंबई जाम केली फक्त आताशी मराठ्यानं मुंबई जाम केली. वेळ पडली 4-2 दिवसामध्ये वेळ पडली तर महाराष्ट्र जाम होणार आहे महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
कारण सत्ताधाऱ्याला ह्या चौकल्या आमदारकीला या खासदारकीला एकाला गाव 1901 साली इंग्रज सरकारच्या मराठवाड्यामधलं ग्रॅज्युएट हे काढलेलं आहे आणि 1921 साली कोर्टानं निर्णय दिलाय की मराठा आणि कुणबी एकच आहे.
एकच.
ही दोन्ही एवढं मोठं असणारा म्हणले त्या ठिकाणी यांना जाग येणार गेली आणि आमच्या लेकरा बाळाचं वाटोळ झाले. 3 पिढ्याचं झालंय. 70 वर्षे आम्ही संपले, आमचं स्वतंत्र मिळून सुद्धा आमचं संपलंय, पण आमच्या लेकरा बाळापायी तर 70 वर्षानंतर तरी कमीत कमी ज्या लोकांच्या मतावर आपण या ठिकाणी खुर्चीवर बसलेला आहोत त्यांच्या लेकरा बाळासाठी काहीतरी करावं. ही फक्त एकच मनोज जरांगे, दुसरा एक सुद्धा नाही.
एक बाळासाहेब ठाकरेनं मुंबई जाम केली, त्याच्या मागे मनोज जरांगेनं मुंबई जाम केली. आणि हे जे जर नाही फरक पडला, हे जे जर नाही फरक पडला तर हे मराठा महाराष्ट्र जाम केल्याशिवाय राहत नाही. तर एवढी ग्वाही तुगावच्या वतीनं मी देतो.
बरं, आता काही काही ठिकाणी मला असं म्हटले, आमचे जे आंदोलनकार लेकर गेलेत त्यांना अन्न पाणी मिळू नये म्हणून हॉटेल बंद केलेत. तर काही आंदोलकांनी इथून सांगितलं, इथून जे आंदोलनकार गेलेत त्यांचे मागचे गावाले ते म्हणजे आम्ही पुन्हा तुमचं मुंबईचं दूध भाजीपाला त्यांना कुठून जातो, इथून जातो, दूध भाजीपाला सगळं बंद करू म्हणले. मग कस काय, तस काय नियोजन, तस काय आहे का धोरण काय? काय सांगा मामा, पुढे या मामा, या पुढं या, तुमचं नाव सांगा.
सारच बंद करू, सारच.
किती पाठवला गाडी पाठवला का इथून आता?
हा, गाडी पाठवायला.
म्हणजे आरक्षण मिळाल्याशिवाय सोडायचं नाही,
आरक्षण मिळण्यासाठी गाडी पाठवायला
आरक्षण मिळाल्याशिवाय थांबायचं नाही, वाटेल ते होईल,
थांबायचंच नाही. काय होईल ते होईल.
आबा सांगते सांगा.
बाया लेकरा सहित पुन्हा जाण्यात येईल आम्ही.
तुमची स्वतःची तयारी आहे?
हा, आमची जायची तयारी आहे साहेब.
बरोबर. आबा आबा तुम्ही पुढे या, काय सांगाल? इथं भरपूर तयारी चालू आहे, भाकरी चपात्या हे पाठवायची, तिथं अडचणी केले सरकारनं.
अडचणी अशा केल्या त्या मोठ्या की शौचालयाची सोय बंद केली, लाइटिंग बंद केली आणि बाकीचे पोलीस फोर्स सुद्धा इथून जे मराठी बांधव गेलेले आहेत आरक्षणासाठी त्यांच्यावर सुद्धा दबाव आणण्याचा प्रयत्न केलाय त्यांनी. आणि जरी त्यांनी दबाव केला, एक मराठा लाख मराठा याच्यासाठीच म्हटलेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो साहेब की जर आरक्षणवाली पासडीन थर्ड क्लास 35% वाली त्यांना लागते जॉब आणि आमचा 93-95% वाला सुद्धा लागत नाही.
लागत नाही.
आणि वयामध्ये सुद्धा की त्यांना 35% पर्यंत मर्यादा आहे आणि आमचं मराठा आरक्षण म्हणलं की फक्त 26 ते 27 एजला एज बार होतोय. तर याच्यासाठी ह्यांना जॉब विचारण्यासाठी ही आमचा आटोकाट प्रयत्न आहे.
नाही, आरक्षण पाहिजे, पण आता काल परवा दिवशी फडणवीस साहेबांनी सांगितलं की ओबीसीला धक्का लागणार नाही आणि जरांगे पाटलाचं मत आहे घेणार तर ओबीसीतूनच घेणार.
आरक्षण तर 100% पाहिजे.
म्हणजे फडणवीस विरुद्ध मराठे असा सध्या वाद आहे निर्माण. त्याच्यावर काय वाटतंय तुम्हाला, कोण जिंकल कोण शेवटी?
जिंकायचं काहीच नाही. त्यांनी शेवटी काय आहे ते राजकारणाचा हा मुद्दा नाही, हा सकल मराठ्याचा मुद्दा आहे.
आम्हाला राजकारण करायचं नाही, आम्हाला फक्त आरक्षण.
आणि त्यांना सुद्धा लक्षात येत आहे की आपण काय केलं पाहिजे, हे सर्वांच्या लक्षात येत आहे. नुसतं तुम्ही प्रश्न विचारून आणि आम्ही उत्तर देऊन हे काय भागणार आहे? तुमच्या सुद्धा लक्षात येत आहे की कोण त्रास द्यायला आपलं मराठा आरक्षणासाठी.
आम्हाला राजकारणाची काय गरज नाही, आम्हाला आरक्षण पाहिजे.
एवढं मी सांगतोय तुम्हाला. तुम्ही जसं मला विचारताय, मला जसं विचारताय ना तुम्ही, तसं तुम्ही सुद्धा किंवा तुमच्या पत्रकार बांधवांनी तिथं जाऊन मुंबईवालेले आमदार, खासदार, मंत्री, उपमुख्यमंत्री ह्यांना सुद्धा हाच प्रश्न माझ्यासारखा विचारायला, आमच्यासारखा
कोण कोण
मीडियावाल्याला आमची एवढीच विनंती आहे सर्व.
सुद्धा विचारायला पाहिजे.
बर बरं, काका,
आमची विनंती
मीडियावाल्याला एवढीच विनंती आहे आमची, सर्वसाधारण जनतेची, आम्हाला राजकारणाशी काही घेणं नाही. फडणवीस कोण आणि आम्हाला कोण कुठला अजित पवार कोण आणि कुठला माहित नाही आम्हाला. आम्हाला फक्त मराठी म्हणून आम्हाला आमच्या मतावर तुम्ही 70 वर्ष झालं खुर्चीवर आहात, आम्हाला फक्त आमच्या लेकराबाळाचं ते आरक्षण पाहिजे.
बरं, आपल्या जिल्ह्यातून आता सांगा, थोडं आरक्षण म्हणजे राजकीयच विषय आहे, सरकार म्हणजे राजकारण आलं. तर आपल्या जिल्ह्यातून ओमराजे, कैलास पाटील, ते स्वामी उमरगेचे आमदार ते गेलेत, आजपर्यंत पाठिंबा दिले त्यांनी, पण अजून राणादादाने पाठिंबा दिलेला नाही. याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
पाठिंबा कसा दिला नाही त्यांनी? गेलेले उत्वाच्या लोकांना तरी जेवणाची झोपण्याची व्यवस्था त्यांनी केली नेरूळमध्ये.
वेरूळमध्ये 200 एकरमध्ये त्यांनी खाण्यापिण्याची व्यवस्था केली.
आणि असं नाही काय म्हणताय तुम्ही?
नाही, व्यवस्था केली.
पाठिंबा काय?
साहेब, तसं नाही, दादा आणि राणादादानी तिथं 200 एकराचं त्यांचा वेरूळचं ट्रस्ट आहे आमचं तेरणाचार्य ट्रस्ट, त्याच्यामध्ये खाण्याची पिण्याची उस्मानाबाद जिल्ह्यात नाही तर ऑल महाराष्ट्रातली जे काही मराठी बांधव आहेत त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी सोय केलेली आहे.
व्यवस्था केली आहे कुठली काय ना ती? हो.
पण काय जणांना असं वाटतंय जरांगे पाटला पैसे जाऊन त्यांनी पाठिंबा जाहीर करावा मराठा आरक्षणाला.
नाही नाही, आता मराठा आरक्षणाला पाठिंबा जाहीर करावा होता. आज चंद्रकांत पाटलाच्या अध्यक्षतेखाली मराठी आमदाराची बैठक चालू आहे ना भाजपच्या, आत्ता चालू आहे. चंद्रकांत पाटलाला अध्यक्ष केलंय आणि मराठा आमदाराची बैठक आहे. 15 दिवसामध्ये हा निर्णय लावा कारणीभूत, हा म्हणजे त्याला पाठिंबाच आहे.
नाही, 15 दिवस लय होते, लवकर लागायला पाहिजे का तरी.
नाही, हा पाठिंबाच आहे त्यांना. आज आमदार बोलायला ती म्हणजे पाठिंबाच आहे ना, म्हणून जरा गेला असं का नाही म्हणतो?
मग पाठिंबा असताना भाजपचा पाठिंबा आडाले कुठं?
नाही ना, आडायला कुठं आता ती त्यांना चंद्रकांत पाटलाला कळेल ना आता. त्यांना अध्यक्ष केले ना भाजपच्या आमदारांनी, त्यांना पुढे करून त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही 15 दिवसामध्ये हा विषय मिटवा, ह्याचा अर्थ पाठिंबा आहे. असं कसं?
म्हणजे भाजपचा पाठिंबा असला की मग फडणवीसला आरक्षण द्यावंच लागणार आहे.
मराठी मराठी आमदाराचा, हा मराठी आमदाराचा
मराठा आमदार फक्त, भाजप मधले फक्त मराठा आमदार. तर आपण पाहतोय की आता सगळे जर अडचण आली तर वयस्कर माणसं सुद्धा मुंबईला जायला तयार आहेत आणि भाजपमधले मराठा आमदार सुद्धा आपल्या या आरक्षणाला पाठिंबा द्यायला लागले, त्यामुळं आरक्षण मिळणारच. सगळं आता माघार नाही, ठाम निर्धार आहे धाराशिव मधल्या तुगावकरांचा, आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही.
माघार नाही आता, हा, बस. नाही.
मी रमाकांत हासगुडे, समय संघर्ष न्यूज साठी तुगाव, धाराशिव.